नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. वाटूर फाटा येथे होणाऱ्या रास्तारोको आंदोलनात हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा. भीमराव राठोड. व्हीजेएनटी अ मध्ये राजपूत भामटा समाजाने घुसखोरी केली असून शासनाने SITची नेमणूक करून तात्काळ चौकशी करा आणि अवैध घुसखोरी करणाऱ्यावर कारवाई करा अशा अनेक बंजारा समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेशभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली गोरसेनेच्या वतीने वाटूर फाटा येथे रास्ता रोको आंदोलन दिनांक 28 डिसेंबर गुरुवार रोजी ठीक 10 वाजता करण्यात येणार असल्याने मंठा परतूर मतदारसंघातील सकल बंजारा समाजातील महिला, पुरुष व तरुण बांधवांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन गोरसेनेचे माजी जिल्हाध्यक्ष भीमराव राठोड कर्णावळ यांनी केले आहे. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.
सकल बंजारा समाजाला आवाहन करण्यात येते की वाटूर फाटा येथे 28 दिनांक ठीक 10 वाजता हजारोच्या संख्येने रास्ता रोकोसाठी उपस्थित राहावे ही विनंती. भीमराव राठोड.